पाथरी शहरात माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या वतीने क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त भीमगीत संगीत रजनी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. मला आमदार झाल्यासारखं वाटते फेम संकल्पजी घोडे यांच्या भीमगीत संगीत रजनी कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला. अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पाथरी शहरातील जिल्हा परिषद मैदान येथे हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. पाहूया एक रिपोर्ट.
कृष्ण के गीता पर वो हिंदू चलता है, यीशु के बाइबल पर ख्रिश्चन चलता है. कृष्ण के गीता पर वो हिंदू चलता है, अल्लाह के कुरान पर मुसलमान चलता है, मगर मेरे भीम के संविधान पर किसी का हिंदुस्तान तो हमारा भारत चलता है.
लेकिन हमारे
अरे ती उंची नका मोजू, आभाळाच्या पुढे होता. तो वेग नका मोजू, वादळाच्या पुढे होता. जग चालले हे किरण काळाच्या मागे मागे, पण भीम एकमेव जगात अरे काळाच्या पुढे होता.
भीम एकमेव जगात काळाच्या पुढे होता.
क्योंकि भीम जी ने हमें बलवान बना डाला है.
बलवान बना डाला है.
हटा पाए ना वो चट्टान बना डाला है.
क्या बात!
मेरे भीम के एहसान को तो मेरे भीम के एहसान तो देखो यारो, अरे एक चाय बेचने वाले को पंतप्रधान बना डाला है. क्योंकि किसी के पेट से सांप पैदा हुआ है तो किसी की पेट से पाप पैदा हुआ है, लेकिन भीमा ही ऐसी मां थी यारो कि जिसकी कोख से बाप का बाप पैदा हुआ है. क्योंकि हर शब्द शब्द ऊर्जा है मेरे भीम का.
और हर इंसान पर कर्जा है मेरे भीम का. हर शब्द शब्द ऊर्जा है मेरे भीम का. और हर इंसान पर कर्जा है मेरे भीम का. नहीं बनाया मनमोहना, अरे इसीलिए तो भगवान से भी ऊंचा दर्जा है मेरे भीम का. भगवान से भी ऊंचा दर्जा है मेरे भीम का.
मान सन्मान व आमचा अभिमान आदरणीय बाबाजानी दुरानी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक संकल्प भाऊ गोळे यांचा कार्यक्रम बाबाजानी साहेबांनी या ठिकाणी तमाम पाथरीवासियांना ऐकण्याची जी संधी करून दिली त्याबद्दल सर्वप्रथम तर मी बाबाजानी साहेबांचे अत्यंत आभार मानतो. या ठिकाणी या कार्यक्रमासाठी संकल्प भाऊ आपणास मी सांगू इच्छितो की पाथरी शहरामध्ये, पाथरी शहराच्या विकासामध्ये सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन चालणार असं एकमेव नेतृत्व म्हणजे आमचे आमदार बाबाजानी दुरानी साहेब आहे. त्यामध्ये जर नेतृत्व तयार करण्याची धमक असेल तर ती फक्त महाराष्ट्रामध्ये असा एकमेव नेता ते म्हणजे आमचे नेते आदरणीय बाबाजानी साहेब आहेत. तर मी या ठिकाणी सन्मानपूर्वक आदरणीय बाबाजानी साहेबांना प्राचारण करतो. मी आदरणीय विलासभाऊ ढवळे यांना विनंती करतो की आपण बाबाजानी साहेबांना या ठिकाणी घेऊन यावं. त्यासोबत जुनेदभाई दुरानी यांना सोबत सोबत आणायचंय, पिंटू शेठ यांनी सुद्धा वर यायचंय. सन्मानपूर्वक आपण साहेबांना वर घेऊन यायचंय. विनंती करतोय मी पिंटू शेठ भाई, संदीप भाई यांचे आपण साहेबांना वर घेऊन यायचंय. श्यामभाऊ धर्मे, श्यामांना ढवळे ढवळे डॉक्टर राजेंद्र चौधरी साहेब, आपण सर्वांना विनंती करतोय की आपण साहेबांना या ठिकाणी सन्मानपूर्वक प्राचारण करायचंय. या ठिकाणी सन्माननीय आमदार बाबाजानी साहेबांचा सत्कार करणं मित्रांनो का आवश्यक आहे, कारण की समाजाच्या प्रत्येक अडीअडचणीमध्ये उभं राहणार नेतृत्व म्हणजे बाबाजानी दुरानी साहेब. बाबाजानी साहेबांच्या नेतृत्वाखाली पक्ष प्रवेश करत आहे. नक्कीच या सर्वांना साहेबांपाशी प्रत्येक कार्यकर्त्याची किंमत आहे मित्रांनो. संपूर्ण कार्यकर्त्याला न्याय देण्याचं काम फक्त आणि फक्त बाबाजानी साहेब करू शकतात. कुठल्याही गढूळ वातावरणाला बळी पडू नका, कुठल्याही आमिषाच्या नादी लागून आपलं करिअर.
घालू नका व विकासापासून वंचित.
अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पाथरी शहरातील जिल्हा परिषद मैदान येथे माननीय माजी आमदार अब्दुल्ला खान दुर्राणी और बाबाजानी दुर्राणी साहेब यांच्या वतीनं क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त महाराष्ट्रातीलच नव्हे तर अख्ख्या जगातील म्हणजे भारतातील प्रसिद्ध असलेले मला आमदार झाल्यासारखं वाटते फेम फेमस गीत संकल्पजी गो संकल्पजी गोडे यांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. आज आमच्यासोबत पाथरी नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष डॉक्टर राजेंद्र चौधरी साहेब आहेत, जे बाबाजानी दुर्राणी साहेबांचे खास कार्यकर्ते, कट्टर समर्थक मानले जातात. सर, आज पाथरी शहरामध्ये बाबाजानी दुर्राणी साहेबांच्या वतीने जे कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता याबद्दल आपलं काय म्हणणं आहे, आपण काय सांगणार?
आज अकरा एप्रिल रोजी पाथरी शहरामध्ये भीमगीताचा कार्यक्रम क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिरावजी फुले आणि डॉक्टर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुण्यतिथी जयंतीनिमित्त हा कार्यक्रम आयोजित केला. आणि खऱ्या अर्थानं पाथरी शहराला बाबाजींनी साहेबासारखं नेतृत्व लाभलं. बाबाजींनी साहेबांनी मागच्या चाळीस वर्षापासून या शहरामध्ये चांगला विकास घडवून आणला. शहरातील सर्व समाजाला सोबत घेऊन चालण्याचं काम बाबाजींनी साहेबांनी केलं. आणि खऱ्या अर्थानं हा दलित पीडित समाज जो आहे तो कसा पुढे आला पाहिजे, त्या समाजासाठी दरवर्षी आंबेडकर जयंतीच्या आणि क्रांतीसूर्य ज्योतिराव फुले यांच्या जयंतीनिमित्त हा कार्यक्रम बाबाजींनी साहेबांच्या माध्यमातून दरवर्षी साजरा होतो. हाच या आणि यापुढेही साजरा होत राहणारच आहे. आणि पाथरी शहरातील जनता निश्चित बाबाजींनी साहेबांच्या मागे राहील आणि बाबाजींनी साहेबांना पुढच्या काळात सुद्धा पाथरी शहराचं नेतृत्व बाबाजींनी साहेबांकडे राहील. आता ह्या क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांची आणि डॉक्टर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचा जसा कार्यक्रम आज आयोजित केला, तसा प्रत्येक समाजाच्या संदर्भात प्रत्येक समाजाचे जे विविध कार्यक्रम असतात, धार्मिक कार्यक्रम असतील, मुस्लिम समाजाचे असतील, हिंदू समाजाचे असतील, असे विविध कार्यक्रम बाबाजींनी साहेब हे या शहरामध्ये नेहमीच घेत आलेले आहेत आणि यापुढे घेत राहतील. आणि खऱ्या अर्थानं सर्व समाजामध्ये एकता निर्माण झाली पाहिजे हा प्रयत्न बाबाजींनी साहेबांचा असतो. आणि हा प्रयत्न दोनच पाथरी शहरातील सर्व जाती धर्माचे लोक एकत्र एकोप्याने नांदतात, ही खऱ्या अर्थानं बाबाजींनी साहेबांचं यश आहे, हेच मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
पाथरी नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष डॉक्टर राजेंद्र चौधरी साहेब यांचं असं म्हणणं आहे की पाथरी शहरात माननीय माजी आमदार बाबाजानी दुर्राणी साहेब हे प्रत्येक समाजाचे कार्यक्रम असो, प्रत्येक समाजाचे कार्यक्रम त्यांच्या वतीने आयोजित करण्यात येतात. प्रत्येक समाजामध्ये त्यांचा खरा वाटा आहे. त्यामुळे पाथरी शहरातील जनता माननीय माजी आमदार बाबाजानी दुर्राणी साहेब यांच्या पाठीशी खंबीरपणाने उभी आहेत, असे डॉक्टर राजेंद्र चौधरी माजी उपनगराध्यक्ष पाथरी यांचं असं म्हणणं आहे. आपण पाहत आहोत YouTube channel S K F news, Salman Sayyad सोबत पाथरी.
सर्वप्रथम क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्ताने जो आमदार माजी आमदार बाबाजानी दुर्राणी साहेबांनी जो कार्यक्रम घडवून आणला आणि तो कार्यक्रम त्या कार्यक्रमाला किंवा तो त्या कार्यक्रमाला चांगला असा जनतेचा प्रतिसाद मिळाला. हजारोच्या हजारोच्या संख्येने जनता आली आणि ही जनता आमदार बाबाजानी दुर्राणी साहेबांवर प्रेम करणारी जनता होती हे जनतेनं दाखवलं आणि कार्यक्रम चांगल्या प्रकारे यशस्वी झाला, एवढं बोलतो.
सर्वप्रथम क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीच्या निमित्तानं मी सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि सांगायचं तात्पर्य असं आहे की हा गतवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी कार्यक्रम आमदार बाबाजानी दुर्राणी साहेबांना हा आयोजन केला होता आणि हा कार्यक्रम मोठ्या थाटामाटात ह्या ठिकाणी संपन्न झाला. मी सर्वप्रथम बाबाजानी साहेबांचे ह्या ठिकाणी खूप खूप आभार मानतो की असं आम्हाला एक नेतृत्व ह्या पाथरी शहरामध्ये लाभलंय आणि सर्वात जास्त प्रेम करणारं जर कोणी असेल नेतृत्व आमच्या बौद्ध समाजावर ते आमदार बाबाजानी दुर्राणी साहेबांचं आहे. आणि आम्ही ह्या कार्यक्रमासाठी आयोजक म्हणून बाबाजानी साहेबाच्या नेतृत्वाखाली काम केलं आणि हा कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला. ह्या निमित्तानं मी सर्व बौद्ध समाजातील म्हणजे लोकांना शुभेच्छा देतो आणि त्यांचे खूप खूप धन्यवाद मानतो की हा कार्यक्रमाला उपस्थित राहून त्यांनी ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवली आणि जास्तीत जास्त संख्येने ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. आणि बाबाजानी दुर्राणी साहेबांचे या ठिकाणी खूप खूप धन्यवाद मानतो की बाबाजानी साहेबांमुळे हा कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला. कारण आतापर्यंत मी बघतोय की सगळ्यात जास्त प्रेम करणारं नेतृत्व जर असेल कोणावर तर ते फक्त बौद्ध समाजावर साहेबांचं आहे आणि साहेबांना आज दुसऱ्यांदा ते सिद्ध करून दाखवले. आणि आम्ही सर्वस्व साहेबांचेच कार्यकर्ते म्हणून ह्या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला आणि तो कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला. मी ह्या निमित्तानं आंबेडकर जयंतीच्या निमित्तानं सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि तुम्हाला सुद्धा शुभेच्छा देतो. तुम्ही टी व्ही चॅनलचे रात्रीचे दोन वाजलेत आणि तुम्ही ह्या ठिकाणी आम्हाला ही आमची मुलाखत घेत आहात आणि हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीनं आमचा लोकांपर्यंत नेत आहात. तुम्हाला सुद्धा मी या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. जय भीम, जय भारत.
सर्वप्रथम जयंतीची जी कमिटी आहे त्या कमिटीचं मी ऋण याच्यामुळे व्यक्त करतो की ज्या पूर्वीच्या परंपरेप्रमाणे या पाथरी शहरात सर्व समाजाच्या जयंत्या साजऱ्या होतात, उत्सव साजरे होतात, त्याचप्रमाणे ह्याही वर्षी या तरुणांनी हा अत्यंत चांगल्या प पद्धतीचा उत्सव या ठिकाणी साजरा केला आहे. याला मदत म्हणून आमचे सर्वांचे लाडके नेते बाबाजानी साहेब हे तर हे तर कार्यक्रम घेतातच, पण लोकोपयोगी विकासाची जी जी कामं असतात त्यालाही बाबाजानी साहेब सपोर्ट करतात. खरं तर आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी मग स्टेजवर संचालन करीत असताना आजचा जो गायक आहे संकल्प गोळे, त्याचं जे आमदार झाल्यासारखं वाटतंय हे गाणं होतं, पण मी या ठिकाणी धन्य साहेबांना सांगितलं होतं की मी या ठिकाणी असं म्हणणार की आजच्या या कार्यक्रमाला तीन टर्म आमदार राहिलेले आदरणीय बाबाजानी दुर्राणी आणि एका वर्षात दोनदा आमदार झालेले राजेश दादा विटेकर हे असे दोन आमदार या ठिकाणी होते. आणि मी अशी त्यांना सूचना करणार होतो गायकांना की तुम्ही हा अजितदादासमोर जर कार्यक्रम केला असता तर कलाकाराच्या कोट्यातून तुम्हाला आमदारकी शंभर टक्के मिळाली असती. तुम्हाला तर फक्त गीतातूनच वाटते मी आमदार झाल्यासारखं, पण प्रत्यक्षात जर तुम्हाला आमदार व्हायचं असेल तर हा भीम जयंतीचा जो कार्यक्रम आहे हा अजितदादासमोर तुम्ही करायला पाहिजे आणि त्याला निश्चितपणे आमचे बाबाजानी साहेब मदत करतील. आणि तुम्ही गाणं म्हणत म्हणत आमच्या सगळ्यांचे लाडके गायक जसे आहात तसे आमदारही होताल. आजचा हा कार्यक्रम अत्यंत चांगल्या पद्धतीनं नियोजित झालेला आहे. अनेक प्रकारच्या लोक, अनेक समाजाचे लोक हा कार्यक्रम या ठिकाणी बघायला होते आणि इतका सुंदर कार्यक्रम झालेला आहे. म्हणून या कमिटीच्या सर्व सन्माननीय सदस्यांचं, विशेषतः धनले आणि ढवळे साहेब जे अध्यक्ष आहेत आणि त्यांचे सगळे सहकारी, त्या सगळ्यांना मी या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि असे कार्यक्रम त्यांनी पुन्हा केले तर निश्चितपणे आमदार साहेब आणि आम्ही सर्वजण त्यांच्या पाठीशी राहू. परत एकदा सगळ्यांना शुभेच्छा.
सर्वप्रथम तर मी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीच्या निमित्तानं सर्व पाथरीवासियांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आज जे भीमसंगीत रजनी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं हाय, हे का या कार्यक्रमाचं नियोजन हे माझा मान, माझा अभिमान, माझा स्वाभिमान सन्माननीय आमदार बाबाजानी दुर्राणी साहेबांच्या सहकार्यातून हा कार्यक्रम संपन्न झाला. तर हा जो कार्यक्रम संकल्प गोळे म्हणजे महाराष्ट्रातील ख्यातनाम असे गायक आहेत आणि कितीही म्हणजे चांगला म्हणजे पैशाचं कितीही विषय काही असू द्या किंवा त्याचं मानधन असू द्या, पैसे म्हणता येणार नाहीत आपल्याला, कारण की हा चळवळीचा कार्यक्रम आहे. जे काय मानधन असेल त्यांचं कलाकारांचं, साहेबांनी कधी कुठली तडजोड केली नाही. कारण की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला दिलेला असा अनमोल ग्रंथ म्हणजे भारतीय संविधान आहे आणि या भारतीय संविधानाचा खरा उपासक म्हणजे सन्माननीय आमदार बाबाजानी साहेब आहेत. कारण की बाबाजानी साहेबांमुळं, कारण की ज्या ज्या वेळेस आम्ही साहेबांना बघतो, साहेबांना ऐकतो, त्या त्यावेळेस भारतीय संविधानामध्ये काय आहे हे आम्हाला साहेबाकडून जास्त वाचण्यापेक्षा त्यांच्याकडून ऐकायला जास्त मिळालेलं. म्हणून मी सन्माननीय बाबाजानी साहेबांचं नेहमी ऋणी राहील. आणि या जयंतीच्या निमित्ताने मी सर्व संपूर्ण पाथरीवासियांना एक आव्हान करेल की भविष्यामध्ये जर युवकांचं इथल्या शेतकऱ्यांचा असेल, इथल्या व्यापाऱ्यांचा असेल, शहराचा विकासाचा असेल, या सर्व प्रश्नांची एकमेव उत्तर ते म्हणजे बाबाजानी साहेबच असतील. सर्व पाथरीवासियांना कळकळीची विनंती करतोय की भविष्यामध्ये जे काही नगरपालिकेचे इलेक्शन होतील, या नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये आपण अशा चळवळीतल्या कार्यकर्त्याच्या, जे काही चळवळी जिवंत ठेवणाऱ्या नेत्याच्या पाठीमागं आपण संपूर्ण समाज पूर्ण ताकदीने उभा राहावं अशी आपणा सर्वांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय भीम, जय भारत.